नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळख असलेल्या दंतेवाडा भागातल्या नकुलनारमध्ये महिला, पुरुष, वृद्ध, चिमुकले हे सर्व जीव मुठीत घेऊन वायरच्या पुलावरून नदी ओलांडतायत आणि या भागाकडे प्रशासनाचं अजिबात लक्ष नसल्याचं या घटनेमधून स्पष्ट दिसतंय. 2 दिवसांपूर्वीच पुलावरून टेमरू नदी ओलांडताना गावातील तरुण नदीमध्ये वाहून गेला होता, पण तरीही प्रशासनाच्या उपाययोजनांची वाट न बघता मसेनारच्या गावकऱ्यांनी गरजेसाठी पुन्हा वायरचा पूल उभारला आणि आजही या धोकादायक आणि जीवघेण्या पुलावरून ग्रामस्थ ये जा करतायत. तर आपण पाहतात की एखाद्या डोंबाऱ्याचा खेळ जसा असतो, एखाद्या दोरीवरून ते चालतात, त्याप्रमाणे या गावातले ग्रामस्थ नदी ओलांडतायत. या बाजूकडून दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी चक्क त्यांनी वायरचा पूल तयार केलेला आहे. काही दिवसांपूर्वीच या पुलावरून जात असताना तिथे एक तरुण खाली पडला आणि तो वाहून गेला होता, पण अजूनही प्रशासनाचं याकडे पूर्णतः दुर्लक्ष दिसतंय. आपला जीव मुठीत घेऊन लोक हा असा जीवघेणा खेळ करतायत.